नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतात Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील NMMS या परीक्षेमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांची. अवसरी बुद्रुक येथील विद्या विकास मंदिर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी NMMS या केंद्र शासनाकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेत भरघोस यश प्राप्त करून शाळेच्या नावलौकिकात भर पाडली आहे. इयत्ता 8वीमध्ये असणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाखांपेक्षा कमी आहे त्या विद्यार्थ्यांची केंद्र शासनाकडून NMMS ही 200 गुणांची शिष्यवृत्ती परीक्षा दरवर्षी दिवाळीच्या सुट्टीनंतर घेतली जाते. या शिष्यवृत्ती परीक्षेस विद्यालयातील एकूण 73 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 43 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यातील 20 विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळाली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ जयेश शहा यांनी. पाहूयात.
आज आपल्याबरोबर NMMS या केंद्रीय परीक्षेत उत्तीर्ण झालेली साक्षी आहे. नक्की तिच्या घरची परिस्थिती काय आहे आणि आता तिला जे या परीक्षेमुळं दरवर्षी साधारण 12,000 रुपये पैसे तिच्या शिक्षणासाठी उपलब्ध होणार आहे, ती त्यातनं काय करणार आहे आपण जाणून घेऊया साक्षीकडून. साक्षी, काय सांगशील?
माझे वडील शेती करतात. ही ना केंद्र सरकारने राष्ट्रीय स्तरावर जे जे लोकांचे पालक कमी उत्पन्न घेतात त्यांच्यामुळे त्यांचं शिक्षण अडतं, अशा मुलांसाठी ही परीक्षा घेतली जाते. त्या परीक्षेसाठी आमच्या शिक्षकांनी आमच्याकडून खूप तयारी करून घेतली. दिवाळीनंतर त्यांनी स्वतःही एकही सुट्टी घेतली नाही व आम्हीही घेतली नाही. त्यांनी आमच्याकडून खूप कष्ट करून घेतले. आम्ही सकाळी 7 ते 6 वाजेपर्यंत शाळेत होतो या परीक्षेची तयारी करण्यासाठी. आमचे सर्व मार्गदर्शक शिक्षक, आमचे वर्ग शिक्षक, विभाग प्रमुख, प्राचार्य या सर्वांचा आम्ही आभार मानतो. त्यांनी आमच्यासाठी एवढी तयारी करून दिली, त्यामुळे आम्हाला हे यश प्राप्त झाले आहे. आणि त्यांनी असेच आम्हाला मार्गदर्शन करत राहावं असे आम्ही त्यांना विनंती करतो.
आता हे तू मार्गदर्शनाचं सांगितलं, तू अभ्यास कसा केला हे सांगितलं, आता जे तुला जे पैसे उपलब्ध होणार आहे सरकारकडनं, तू ते पैसे कसं नियोजन करणार आहे त्या पैशाचं?
त्या पैशातून लागणारी वह्या पुस्तकं तसेच इतर मार्गदर्शके, पुढं काही कोर्स करता आला तर त्यासाठी.
नक्कीच आपण पाहिले साक्षीने त्या पैशाचा नक्कीच चांगला विनिमयोग करायचं ठरवलंय. आपल्याबरोबर आणखीन काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. तू काय सांगशील, तुला हे आता यश मिळाले त्यातनं तुला काय वाटतंय?
मला खूप चांगलं वाटते. माझे आई वडील मोलमजुरी करतात. आमची घरची परिस्थिती खूप गरीब आहे. आता या पैशांचा शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे मला शाळेचा खर्च जसे वह्या पुस्तके इतर गोष्टींचा घेण्यासाठी मला लाभ होईल व 12वीनंतर मला याचा पुरेपूर लाभ होईल. 9वी ते 12वीमध्ये मला खूप शालेय वह्या पुस्तकं घेता येतील.
जी शिष्यवृत्तीची योजना आहे ते केंद्र सरकार म्हणजे आपल्या भारत सरकारची आहे. जे विद्यार्थी अभ्यासामध्ये हुशार आहेत परंतु जे त्यांची आर्थिक परिस्थिती गरीब आहे अशा विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये त्यांना मदत मिळावी हा या शिष्यवृत्तीचा उद्देश आहे. ही शिष्यवृत्ती इयत्ता 9वी ते 12वीपर्यंत विद्यार्थ्यांना मिळते. प्रत्येक महिन्यासाठी 1000 रुपये असे जवळजवळ त्यांना 48,000 रुपये 12वीपर्यंत त्यांना लाभ होतो. या विद्यालयामध्ये दरवर्षी या शिष्यवृत्तीचे लाभधारक विद्यार्थी 20पेक्षा अधिक असतात.
गेले 11 वर्ष विद्या विकास मंदिर या विद्यालयाचा NMS या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल हा चांगलाच राहिलेला आहे. गेले 11 वर्ष त्यांनी भरघोस यश मिळून अनेक विद्यार्थ्यांना त्या यशातनं जी रक्कम मिळाली त्याचा त्यांच्या पुढील शिक्षणासाठी उपयोग झालेला आहे. याही वर्षी जे 20 विद्यार्थ्यांना जे 12,000 रुपये प्रत्येक वर्षाला जे मिळणार आहे त्यातून त्यांचं शिक्षण नक्कीच पूर्ण होईल. आपण या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. यात काही विद्यार्थी तर अतिशय गरीब घरातले आहेत. नक्कीच शासनाच्या धोरणाचा यांना उपयोग होईल. जयेश शाह, आपला आवाज, अवसरी.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज. जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा व पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.